स्पेशल काय बनवलंय?
आज मस्त मी इथं कोबीचे भजे बनवले आहेत. एकदम कुरकुरीत आणि एकदम टेस्टी असे कुरकुरीत भजे बनवले आहेत कोबीचे. हे बघू शकता, एकदम मस्त असे. हे सॉस घ्यायचं आणि सॉस बरोबर असे खायचे. चला तर मग आता मस्त रेसिपीला सुरुवात करू. हे कसे बनवले ते. कोबी घेतलं आहे आपल्याला. आता तिथं कोबीचे छान असे ना कुरकुरीत भजे बनवायचे आहेत. चला तर मग आता मस्त हिरडीला सुरुवात करू. आता थोडासा कट करून घेऊ आपण कोबी. थोडासा कट करून घेतला आहे. आता आपल्याला कसा क चिरून घ्यायचं तुम्हाला दाखवते. खिसणी ना आपली बटाट्याची असं चकत्या पाडतो ती घ्यायची आणि बघा हे असं खिसत राहायचं आपल्याला. म्हणजे असे काप पडतात, बघू शकता. हे असे एकदम उभे हे होते. तर सगळ्यात आपण खिसून घेऊ. छान आपला कोबी खिसून झाला, बघू शकता. आता मस्त हे धुवून घेऊ स्वच्छ पाण्याने. आता आपण एका भांड्यात टाकून घेऊ. हे धुवायला ना आपल्याला. बघू शकता, आता मस्त आपला कोबी खिसून झाला. आता धुवून घेऊ आपण ह्याला चांगला. आता स्वच्छ धुवून घेतला आता कोबी आपण. आता कांदा कट करून घेऊ. कांदा आपल्याला ना उभा कट करायचा असं बारीक. तुमच्या आवडीप्रमाणे आवडलं आवडत असलं तर टाकू शकता, असं काही नाही की कांदा पण टाकू शकता. पण कांद्याला किती छान चव लागते म्हणून कांदा टाकून घ्यायचा आपल्याला त्यात. असं चांगला चोळून घ्यायचा, मोकळा करून घ्यायचा अशा चकत्या ह्याच्या अशा. आता आपल्याला कांदा टाकून घ्यायचा ह्याच्यात. एकदम मस्त कुरकुरीत भजी आमच्या आक्काच्या प्रमाणे दाख दाखवणार आहे. आमच्या आक्काची रेसिपी काय ह्याची छान मस्त त्याची केली होती, खूप छान झाली ती. आता हे बघू शकता, कांदा टाकून घेतला आहे मी यात. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. इथं मी लाल तिखट टाकून घेते, दोन चमचे लाल तिखट, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता थोडंसं मीठ टाकून घेतलं मी चवीप्रमाणे. थोडंसं ओवा घेतला इथं मी, हातावर चोळून घेते, ह्यात टाकून घ्यायचं आपल्याला ओवा पण. ओव्याने टेस्ट चांगली येते, छान लागतो. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक जीवला करून घ्यायचं, आता सगळं ह्याला लावून घ्यायचं छान असं. कांदा भजी विसरताना अशी खाल्ल्या बघा तुम्ही, खूप छान होतात कोबीची भजी, कुरकुरीत एकदा एकच नंबर होतात. आता मस्त ह्याला आपण चोळून घेतले. आता हे बघू शकता इथं आता मस्त चोळून घेतलं आहे. आता आता आपल्याला बेसन टाकून चांगलं मळून घ्यायचं. आता आता आपण बेसन घेतलं आहे, थोडं थोडं टाकून हात मळून घ्यायचं.
आता मी तर अर्धी वाटी टाकून घेतली. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. पाणी अजिबात घ्यायचं नाही आपल्याला ह्याच्यात. जेवढं ह्याच्यात पाणी ना कोबीत तेवढं शोषून घेतं बेसन पिठात. बघू शकता हा का एकच होतं, एक जीव होतो हा का. आज मी थोडंसं बेसन टाकून घेते. एक वाटीतलं एवढंच ठेवलं आहे बेसन. ह्यात तुम्ही तांदळाचं पीठ पण टाकू शकता एकदम कुरकुरीत पण येण्यासाठी. आता हे छान आपल्याला ना छान आता आपलं मिक्स झालं आहे, बघू शकता. असं पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याचे गोळे बनवू. आता ह्याचं मी ना तेल तापायला ठेवते. आता मी मस्त कढई ठेवली आता आपल्याला भजी तळण्यासाठी. इथं मी तेल टाकले आता तळण्यासाठी, आता गरम होतं आहे तोपर्यंत. आता आहे ना आपल्याला हे असे भजी आहेत ना असे घ्यायचे आहेत, असे गोळे बारीक बारके करून, तुम्हाला मोठे बारके त्याप्रमाणे असे तोडून घ्यायचे. ह्यात अजिबात पाणी नाही टाकायचं, एकदम कुरकुरीत लागतात भजी. छान आता मी सगळे हे हे करून घेते. आता आपलं तेल गरम झाले का बघू आपण, एक सोडून ते थोडंसं आलं, थोडंसं राहिले तापत. छान आता आपलं तेल तापले, बघू शकता वरती आले हे असं. हे काढू आणि भजे सोडून घेऊ आपण. घेतले ना आपण सोडू आता मस्त बारीक गॅसवर छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत भजी. खूप छान लागते. तर ज्यांना कोणाला कोबी आवडत नाही ना ते सगळं आवडीने असे कोबीचे भजे खातील. नक्की असे करून बघा. साधी आणि सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही आहे. छान तळून दे, लगेच हलवायचे नाहीत, थोडेसे क्रिस्पी होऊन झाल्यावर मग आपण पलटी मारायची त्याला. तर छान पलटी करून घेऊ आता. मस्त कलर आला बघू शकता आपल्या भज्याला. बारीक गॅस करून छान असे भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. चला आता मस्त आपले झाले, आता काढून घेऊ आपण एका ताटामध्ये. छान तेल नितळायचं, बघू शकता आवाज कसा येतोय. जसं हे थंड होईल तसं कुरकुरीत लागतात कोबीचे भजे. छान असे बघू शकता, एकदम असा कलर कलर छान झाले. आता मस्त दुसरा घाणा सोडून घेऊ आपण. सोडून घ्यायचं ते सगळं. हे दुसरा घाणा आपण तळून घेऊ छान आता. चला आता मस्त आपले हे पण तळून झाले, आता हे काढून घेऊ आपण. एकदम कुरकुरीत असं मस्त असे आपले कोबीचे भजे झालेले आहेत. मस्त असे कोबीचे भजे झाले आहेत छान. आता आपले असे मस्त कुरकुरीत भजी झालेले आहेत कोबीचे. मस्त असा सॉस घ्यायचा. हे बघू शकता, तुम्हाला तोडून दाखवते कसे झालेत आपले. आता एक तोडून दाखवतो तुम्हाला मी मस्त आपले हे भजे. बघू शकता, मस्त असे कोबीचे भजे झालेले आहेत एकदम कुरकुरीत, सॉस बरोबर असे खायचे. आवडलं आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि छान छान अशा रेसिपी बघत राहा. मस्त अशा आजीच्या पद्धतीने मस्त कोबीचे भजे बनवले आहेत. कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. चला मग भेटू मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.